Hello teacher.
Hello, काय रोहन, सुट्टीमध्ये कुठे जाताय फिरायला?
कुठे कशाला जायचं, गेले एक महिना झाला ह्या सगळ्या मुलांनी किल्ला स्पर्धांची तयारी केली आहे.
वा वा, रोहननी आणि त्याच्या मित्रांनी शिवजयंतीला छत्रपती शिवाजी महाराजांच्या गड किल्ल्यांबद्दल फार सुंदर भाषण केलं आणि महाराजांना फादर ऑफ नेव्ही का म्हणतात याची माहिती सुद्धा खूपच छान सादर केली बरं का.
अहो, आणि आपले नगरसेवक विलासभाऊ मडिगेरी नेहमीच जुनी शस्त्र, जुनी नाणी ह्यांचं छान प्रदर्शन भरवतात बरं का. आणि किल्ला स्पर्धांमधून आपले छत्रपती श्री शिवाजी महाराज आणि धर्मवीर संभाजी महाराज यांच्याबद्दलची सगळी माहिती आपल्या मुलांपर्यंत पोहोचते. आणि अशा उपक्रमांच्या बाबतीत आपले विलासभाऊ नेहमीच तत्पर असतात.
आणि हो, विलास काका व त्यांचे सहकारी आम्हाला किल्ला बनवण्यासाठी लागणाऱ्या सगळ्या गोष्टी उपलब्ध करून देतात. स्पर्धेच्या ठिकाणी विलास काका दिवसभर आमच्यासोबत असतात आणि आम्हा मुलांची मम्मी पप्पासारखी काळजी घेतात. त्याचमुळे आम्हाला किल्ला बनवत असताना सुट्टीचा पण आनंद मिळतो.
अरे वा, छानच. मग यावर्षी कोणता किल्ला बनवणार आहे?
आम्ही दरवर्षी सहभाग घेऊन वेगवेगळे किल्ले बनवलेत आणि यावर्षी तर आम्ही स्वराज्याची राजधानी रायगड किल्ला बनवणार आहोत.
अरे वा, शाबास, खूपच मस्त.
दरवर्षी आम्हाला खूप छान छान बक्षिसं मिळतात. यावर्षी पण आम्ही नक्कीच जिंकणार.
हम्म.
आणि टीचर, आम्ही बनवलेले किल्ले चार पाच दिवस प्रदर्शन म्हणून ठेवतात. तुम्ही पण या ना पाहायला.
हो, नक्की येईन हं.